शहरातील प्रसिद्ध मानसोपचारतज्ञ डॉ.जोशी यांच्या दवाखान्याचे स्थलांतर करण्यात आले आहे. शिवाजीनगर भागातील डॉक्टर लाईनमधील फिनिक्स हॉस्पिटलजवळ जोशी हॉस्पिटलच्या नवीन वास्तूचे नुकतेच उद्घाटन करण्यात आले. भव्य अशा इमारतीत जोशी हॉस्पिटल सुरू झाले. अत्याधुनिक सोयी सुविधासह नवीन रुग्णालय सुरू करण्यात आले आहे.
चांगलं होईल, गोळ्या घ्या. अ, माझं नाव डॉक्टर प्रणत जोशी आहे आणि मी एक M D psychiatrist M B B S M D psychiatrist आहे. अ, जोशी हॉस्पिटल व स्वानंद व्यसनमुक्ती केंद्र हे अ, इथे मी काम करतो. अ, नांदेडमधलं पहिलं आणि मानसोपचार तज्ज्ञांद्वारा चालवणं जाणारं पहिलं व्यसनमुक्ती केंद्र हे नांदेडमध्ये आपण दोन हजार बावीसमध्ये सुरू केलं. आज त्या प्रकल्पाला साधारण चौथं वर्ष चालू आहे आणि आपण नवीन वास्तूमध्ये अ, स्थलांतरण करीत आहोत. ही वास्तू अ, संजीवनी हॉस्पिटलच्या पाठीमागे शिवाजीनगर वाडिया फॅक्टरी कंपाऊंड येथे आहे आणि जवळजवळ आपण वेगवेगळ्या अ, प्रकारच्या व्यसनांवर इथे इलाज करतो आणि सा पाच साडेपाच हजारांपेक्षा जास्त अ, रुग्णांवर आपण इथे अ, यशस्वी पद्धतीने उपचार केलेले आहेत.
सर, अ, व्यसनमुक्ती जे पेशंट आहेत त्यांना काय सल्ला देसाल आणि काय सांगताल?
अ, सगळं सर्व सर्व नागरिकांना मी असा सल्ला देईल की व्यसनांपासून दूर राहणे हे अत्यंत आवश्यक आहे. व्यसनामुळे फक्त एका व्यक्तीचंच नाही तर संपूर्ण कुटुंबाचं आणि पूर्ण समाजाचं नुकसान होतं. त्यामुळे व्यसन ते कुठलंही असो, दारूचं असो, इवन तंबाखूचं व्यसन असो किंवा अ, बाकी ड्रग्ज असतील, आजकाल नांदेडमध्ये त्याचा पण प्रादुर्भाव खूप वाढलेला आहे. तर या सगळ्या व्यसनांपासून दूर राहणं आपण आवश्यक. दारूच्या व्यसनावर आपण बोलायचं झालं तर पहिले त्या व्यक्तीला डिटॉक्स करावं लागतं. त्यासाठी साधारणपणे तीन ते चार दिवस दवाखान्यामध्ये ॲडमिट करावं लागतं आणि त्यानंतर आपण पेशंटला त्याच्या अ, व्यक्तिमत्व विकासासाठी आणि त्याच्या ज्या चुका झालेल्या आहेत त्याच्याबद्दल त्याला अंतर्मुख करणे, त्याचं मोटिवेशन बिल्डअप करणे, या सर्वांसाठी त्याला महिनाभराचा व्यसनमुक्ततेचा आपल्याकडे कार्यक्रम आहे.